नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी विशाळगड येथील अतिक्रमणाच्या नावावर गजापूर येथे केलेल्या निषेधार्थ मिरज शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं मिरज येथे प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला मिरज शिवसेनेचे नेते चंद्रकांत मैगुरे यावेळी बोलताना म्हणाले की विशाळगड येथील हा प्रकार निंदनीय आहे सरकारच्या पायाखालची जमीन सरकली आहे म्हणून सरकार जातीय दंगली घडवण्याचं षडयंत्र करत असल्याचा आरोप चंद्रकांत मैंगुरे यांनी केला आहे शिवसेनेचे विधानसभा क्षेत्र तानाजी सातपुते यांनी सदर प्रकरणाची एस आय टी चौकशी करण्याची मागणी केली तर विशाल राजपूत यांनी विशाळगडवर जो हल्ला झालाय या घटनेची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी केली आणि त्याबरोबरच काश्मीरमध्ये जवानांवर झालेल्या हल्ल्याचा यावेळी निषेध करण्यात आलेला आहे आणि यावेळी संजय काटे तानाजी सातपुते अतुल रसाळ महादेव मगदूम कुबरसिंग राजपूत पप्पू शिंदे शकिरा जमादार शकिल पिरजादे यांच्यासह उद्धव ठाकरे गटाचे मिरज शहरातील कार्यकर्ते आणि हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं किंवा या पक्षाच्या वतीनं मिरज तालुका मिरज शहर या यांच्या वतीनं इथं निवेदन देण्यात येत आहे तहसीलदार प्रांत कार्यालयामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी शहरातले ग्रामीणमधले असंख्य करार करता येता आलेलो आहोत इतर समाजाची देखील लोकं इथं आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत त्याचं कारण एवढं की देशा देशामध्ये आतंक पसरत आहेत देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये रोज आपले शहीद जवान होत आहेत ह्याच्याकडे या केंद्र सरकारचं लक्ष नाही आहे त्याबद्दल हे राज्य सरकार कधी बोलत नाही आहे आणि नको तिथं नाग हुपुर श्री परवाच्या लोकसभेला यांची जी पंचायत झालेली आहे यांना लोकांनी कसं टावलेलं आहे ह्याच्यावर कसा पडदा पाडायचा लोकांच्यात कसं यायचं त्याच्यासाठी यांच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे तो म्हणजे जातीय दंगल करण्याचा आणि जातीय दंगलीच्या नावावर विचार मुद्दा त्यांनी घेऊन आज हे जातीय दंगलीचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजवत आहेत हे पूर्ण राज्यभर गाजावं देशभर गाजावं असं या मिंदे सरकारचे आणि यांच्या पाठीमाग असलेली अद्भुत शक्ती ज्यावेळी सरकार स्थापना होत असताना हेच मिंदे सरकार सांगत होतं की आपल्या पाठीमागं अद्भुत शक्ती आहे तीच काय ही अद्भुत शक्ती असा आम्ही ठामपणे विचारतो आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे सर्व नागरिकांना विनंती करतो की यांच्या भूलताबाला तुम्ही बळी पडू नका कायद्यानं जे काय होईल ते होईल अतिक्रमणा विरोध कोणाचा नाही तिथला मुस्लिम समाज देखील म्हणतो जे अतिक्रमण असेल ते काढावं आमचा त्याला विरोध नाही पण अतिक्रमण राहिलं आणि खाली पाच सात किलोमीटर जर जर घरे भेटवत असतील समाजात ते निर्माण करत असतील तर यांचा आपण जाहीर निषेध व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी नाही थांबवलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतील आणि याला जाब विचारतील एवढं मी तर ठामपणे सांगतो जनतेला पण आवाहन करतो की काही भूलतापाला बळी पडू नका आश्वासनावर विश्वास ठेवू नका यांच्या फुलतापाला बळी पडू नका जे काय आहे ते शासनामार्फत होईल त्याच्यावर टी नेमा आमचं ठाम नाही म्हणणं आहे आणि आमचं तर संजय परवा सांगितले त्या मोदीने आणि शहाने याच्यावर चौकशी करावी केंद्रात काय चाललंय आणि नैतिकता जर असेल तर त्यांनी राजीनामा द्यावी सध्या काय काम नाही गेल्या पाच वर्षामध्ये ईडी सीबीआय याच्यामध्ये गुंग होत आणि चार जून नंतर कुठे ईडी नाही सीबीआय नाही धाडी नाही त्यामुळे हे रिकाम आहेत इकडे लक्ष द्या म्हणू या महाराष्ट्रामध्ये एवढंच मला सांगू इच्छितो मुस्लिम बांधव झाला त्याचा निरज विधानसभेच्या शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो कारण तिथले जे मुस्लिम आहेत ते हिंदुस्थानचे मुस्लिम आहेत हिंदू मुस्लिम म्हणतात त्यांना तर हा भेदभाव न करता त्यांनी पहिल्यांदा वरती जे अतिक्रमण आहे त्याच्यासाठी त्यांनी ते नोटीस दिलेली होती पण सर्व सकट न काढता त्यांनी जी नोटीस आहेत कारण ते जुने काय लोक मला सांगितले आठ आठशे वर्ष झालं तिथं ते लोकस्थायिक आहेत आणि आठशे वर्ष सुद्धा त्यांच्यावर आता जे काय हे बडगा घेतला तो चुकीचा आहे कारण ही आता पुढची विधानसभेची इलेक्शन बघून जर ते हिंदू मुस्लिमचं जे हिंदू महाराष्ट्रामध्ये जे आता लोक व्यवस्थित भारतात नांदतात का काम करतात आणि ह्या जे विषयावर जर विषय घेऊन जर भांडण होत असतील तर याचा आमचा मोठ्या प्रमाणात मिर्जेतून आणि मी मिर, सर्व महाराष्ट्रातून शिवसेनेच्या वतीनं आमचा जाहीर निषेध आहे आणि जर असं जर चालू ठेवलं तर सर्व लोक पुढाकार घेऊन पुढं याचा परिणाम भोगायला लागेल अशा मी चेतवनी देतो जय हिंद जय महाराष्ट्र लोकसंदेश न्यूज प्रतिनिधी इरफान बारगिरी यांचा रिपोर्ट